जर तुम्हाला नवीन साडीवरती ब्लाऊज घ्यायचे असतील तर दोन तुम्ही असे ब्लाऊज स्टिच करून ठेवले ना, तुम्हाला कुठलेही टेन्शन घ्यायची गरज वाटणार नाही. असे कोणते ब्लाऊज आहेत? आता पहिला ब्लाऊज म्हणजे पैठणी ब्लाऊज. पैठणी पीसी तुम्ही घेऊ शकता किंवा रेडीमेड तुम्हाला ब्लाऊजही मिळू शकतो. हे ब्लाऊज अतिशय सुंदर वाटतात. कोणताही काठपदर साडीवरती तुम्ही घालू शकता. खूप छान लुक येतो आणि मस्त हेवी डिझायनर लुक तुम्हाला मिळतो. हे ब्लाऊज खूप सुंदर मिळतात. या ब्लाऊजमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. अशा वेळी जेव्हा तुम्हाला पटकन कुठेतरी जायचं असतं त्यावेळेस नवीन साडी नेसायची असते आणि त्यावर ब्लाऊज रेडी नसतो, अशा वेळी असा ब्लाऊज सुंदर वाटतो. आणि जो दुसरा ब्लाऊज आहे तो म्हणजे शिअर फॅब्रिकचा ब्लाऊज, जो की तुम्ही तयार करून घेऊ शकता. तो तुमच्या ज्या मॉडर्न स्टायलिश साड्या असतात त्यासाठी तो ब्लाऊज तुम्हाला यूज करता येईल. शिअर फॅब्रिकला बऱ्याचशा लेडीज नेटचं फॅब्रिक असंही म्हणतात. हे दोन्ही ब्लाउजेस तुम्ही रेडी ठेवलेत ना तर तुम्हाला कधीही टेन्शन घ्यायची गरज नाही की माझ्याकडे ब्लाऊजच रेडी नाहीये. पटकन हे ब्लाऊज काठपदर साडीवरती आणि दुसरा ब्लाऊज फॅन्सी साडीवरती घालू शकता. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.